अनपेक्षित प्रेम भाग-14. आकाश म्हणाला, "Bro, are you ready? Guest येत आहेत." अभि म्हणाला, "Yes, I am ready." आकाश म्हणाला, "वाव ब्रो, खूपच हँडसम दिसत आहेस तू." खरंच थ्री पीसमध्ये अभि खूप छान दिसत होता. अभि म्हणाला, "शटअप. आकाश, रिया आणि वेदूची तयारी झाली का?" आकाश म्हणाला, "वेदू is ready. ती आली आहे हॉलमध्ये आणि रियाला थोडा वेळ लागेल, राधिका सांगत होती." अभि म्हणाला, "Okay, let's wait outside." अभि बाहेर हॉलमध्ये आला तर वेदू तिचा फ्रॉक सांभाळत गोल गोल फिरत होती आणि कविताबाई ती पडेल म्हणून तिला ओढत होत्या. अभि म्हणाला, "वेदू, स्टॉप." अभिचा आवाज ऐकताच वेदू गोल गोल फिरायची थांबली आणि ती पळत पळत त्याच्याकडे गेली. अभि म्हणाला, "हे हे, हळूहळू ये." त्यानेही पटकन तिला उचलून घेतलं. वेदू म्हणाली, "डॅडा, लुक ॲट मी, मी किती छान तयार झालेली आहे ना?" तिची ती क्यूट रिॲक्शन बघून अभि गालातच हसला. अभि म्हणाला, "Yes Sweetu, you are looking beautiful." अभि तिच्या गालांवर पप्पी घेत बोलत होता. वेदू म्हणाली, "आणि आपण मॅचिंग मॅचिंग झालो ना डॅडा, बघ सेम सेम." वेदू तिचा आणि त्यांचा ड्रेस बघत बोलत होती. अभि म्हणाला, "यस. मम्मा रेडी झाली का?" वेदू म्हणाली, "माहीत नाही." अभि म्हणाला, "जा बघून ये." अभि तिला खाली सोडत बोलत होता. वेदू लगेच पळत पळत रियाकडे गेली. बराच वेळ झाला ना, वेदू बाहेर आलीच नाही. आकाश म्हणाला, "ब्रो, लेडीजला इतका वेळ का लागतो रेडी व्हायला?" अभि म्हणाला, "हा प्रश्न राधिकाला विचार." आकाश म्हणाला, "नो नो, नको बाबा, राहू दे मला सुखाने. आता नवीन कुठलं भांडण नको." अभि म्हणाला, "मला वाटतं की आपण बाहेर थांबायला हवं गेटच्या welcome करायला. तू राधिकाला कॉल करून विचार त्या तयारी झाली की नाही म्हणून." आकाश म्हणाला, "ओके." अर्धा तास होऊन गेला पण तरीही अजून रिया आणि राधिका बाहेर आलेल्याच नव्हत्या. अभि सारखी त्यांची वाट बघत बसलेले होते. वेदूला मात्र कविताबाई बाहेर घेऊन आलेल्या होत्या. ती तेथेच आलेल्या काही लहान मुलांसोबत खेळत होती. नंतर त्यांचे आई बाबा पण आले होते. अभि म्हणाला, "Welcome my Miss and Mrs Bhosale." Me Mrs म्हणाले, "मला वाटलं होतं की जोडीने स्वागत कराल तुम्ही, पण काय झालं? तुझी बायको गेली का पळून? एका दिवसाचे तरी पैसे द्यायचेस ना, निदान या कार्यक्रमात तरी हजर राहिली असती ती." अभि काही बोलणार तोच आकाशमध्ये पडला. "खूप पाहुणे होते, उगाच सगळ्यांसमोर तमाशा नको.
आकाश म्हणाला, काका काकू या ना. मिस्टर भोसले लगेच बाकी बिझनेसमधल्या लोकांशी बोलायला निघून गेले. आकाशने अभिच्या आईला तेथे खुर्चीवर बसायला सांगितलं. त्यांना ज्यूस दिला आणि तो परत अभिकडे आला. आकाश म्हणाला, बॉस, खूप वेळ झाला आता. आता सगळेच रियाबद्दल विचार करत आहे. राधिकाही फोन उचलत नाही आहे. मला वाटतं आता तूच जाऊन तिला घेऊन येशील. अभि म्हणाला, Okay, I will see. अभि आतमध्ये जाणार तोच त्याला राधिका बाहेर येताना दिसली. अभि म्हणाला, What happen? Riya कुठे आहे? राधिका म्हणाली, ॲक्च्युली अभि, तिला त्या कपड्यात कम्फर्टेबल नाही वाटत आहे. अभि म्हणाला, का बरं? त्या कपड्यात काही प्रॉब्लेम आहे का? हवं तर दुसरा ड्रेस अरेंज करायचा का त्यांना? राधिका म्हणाली, नाही नाही, तसं नाही, फक्त ड्रेसबद्दलच नाही आहे. आकाश पण तेथे आला होता. आकाश म्हणाला, मग कसं काय आहे? क्लिअर क्लिअर बोला ना यार. राधिका म्हणाली, अभि, तू जाऊन बघ ना, ये ना एकदा जाऊन बघून. अभि म्हणाला, Okay Akash, handle the guest. अभि त्यांच्या रूममध्ये आला तर रिया आरशासमोर उभी होती. व्हाईट कलरचा लाँग वन पीस तिच्यावर अजून उठून दिसत होता. त्यात तो ड्रेस बॅकलेस होता. अभिची नजर तिच्या पाठीवर रेंगाळली. अगदी काही असा कमनीय बांधा नव्हता तिचा, पण तरीही त्या ड्रेसमध्ये तिची फिगर अजून उठून दिसत होती. तिचा न कळत तिला असं बघणं बरोबर नाही, पण कितीही प्रयत्न केला तरी त्याची नजर तिच्यावरून हटत नव्हती. लग्नाला होकार देताना तिने केलेल्या अटी त्याला आठवत होत्या. प्रेम करून झालं आहे, पुन्हा करता येणार नाही आणि माझ्याकडून बायको म्हणून कुठल्याही अपेक्षा ठेवू नका. शेवटी कंट्रोल केल्या त्याने त्यांच्या भावना आणि घसा खाकरला. तिने झटकन मागे वळून पाहिलं आणि हा तर तिला बघतच राहिला. किती छान दिसत होती ना ती. ते डोळ्यातील काजळ, ते कर्ल केलेले केस, सगळं सूट करत होतं तिला. अभि म्हणाला, You are looking gorgeous. त्याच्याही नकळत तो बोलून गेला. त्याची नजर बघून आणि आता त्याचं बोलणं ऐकून तिच्या पोटात मोठा गोळा उठला होता. तिने मान खाली घातली. पुन्हा तो सावरला. अभि म्हणाला, What happen Riya? काही प्रॉब्लेम झाला का या ड्रेसमध्ये? राधिका सांगत होती की तुम्हाला या ड्रेसमध्ये कम्फर्टेबल नाही वाटत आहे. रिया म्हणाली, म्हणजे ते. अभि म्हणाला, तुम्ही माझ्याशी मोकळेपणाने बोलू शकता, काही प्रॉब्लेम नाही. बोला, तुम्हाला काय बोलायचं आहे ते. रिया म्हणाली, हा ड्रेस कम्फर्टेबल आहे. ट्राय केला होता म्हणजे मी हा ड्रेस, पण जेव्हा मी एकटी होती, पण आत्ता सगळ्यांसमोर. रिया कसं तरी बोलत होती. अभि म्हणाला, पण तुम्ही असे ड्रेस आधी पण घातले आहेत ना? त्यावर रिया काहीच बोलली नाही. अभि म्हणाला, ओके, तुम्हाला कसे कपडे घालायचे आहे मी अरेंज करून देतो, की तुम्हाला साडी नेसायची आहे?
रिया म्हणाली, "But what about over tanning?" अभि म्हणाला, "Clothes matter if you are not comfortable." पुन्हा रिया शांतच झाली. अभि म्हणाला, "Riya, this is only about choice. Do you have another problem?" रियाने नकारात्मक मान हलवली. अभिने तिचा हात पकडून तिला बेडवर बसवलं. तो तिच्या समोर बसला. अभि म्हणाला, "Now tell me, what is the problem?" Riya म्हणाली, "नाही म्हणजे आधी मी घातले आहे तसे कपडे, पण तेव्हाची गोष्ट वेगळी होती ना. आता मी मिसेस भोसले आहे. माझ्याकडून काही गडबड झाली तर? आणि मला अशा पार्टीमध्ये जायची पण सवय नाही आहे. कसं राहायचं, काय बोलायचं मला काहीच माहिती नाही." या सगळ्यात पण अभिला एक गोष्ट खूप आवडली होती तिची, ती जिने म्हणाली होती ते, की मी आता मिसेस भोसले आहे. अभि म्हणाला, "त्यांनी काही फरक पडत नाही रिया. लग्न झालं आहे म्हणून तुम्हाला बदलायची अजिबात गरज नाही आहे. तुम्ही ज्या कपड्यांमध्ये कम्फर्टेबल असाल तेच कपडे घाला. आणि राहिला प्रश्न कसं राहायचं आणि कसं बोलायचं, तर त्याची काळजी आज तरी तुम्हाला घ्यायची गरज नाही आहे. कारण आज तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही आहे. सगळे समोरून येतील तुमच्याशी बोलायला. Now change fast. I am waiting for you outside." Riya म्हणाली, "नो नीड. मी येते याच ड्रेसमध्ये बाहेर. तुम्ही काळजी करू नका." अभि म्हणाला, "शुअर?" रिया म्हणाली, "पण बाहेर तुम्ही राहाल ना माझ्यासोबत?" अभि म्हणाला, "येस ऑफ, मी तुमच्यासोबतच असेल नेहमी." अभिने रियासमोर हात पुढं केला. तिने त्यांचा हातात हात दिला. दोघेही बाहेर आले. ते जसे बाहेर आले त्यांच्यावर फ्लॅश लाईट पडायला लागले. मीडिया होती जी फोटोज काढत होती, व्हिडिओ घेत होती. नंबर 1 बिझनेसमॅन दी अभिषेक भोसले यांची पत्नी कोण आहे बघायला सगळेच उत्सुक होते. एवढी गर्दी बघून रिया मात्र घाबरलीच होती. एवढ्या अटेन्शनची तिला सवय नव्हती ना. अभिने मात्र तिचा हात सोडलाच नाही. तो तिला स्टेजवर घेऊन आला. त्याने आजूबाजूला पाहिलं तर वेदू लहान मुलांच्या घोंगड्यात उभी होती. अभिने वेदूला आवाज दिला. वेदू पळत पळत स्टेजवर आली. ती आल्या आल्या अभिने तिला कडेवर उचलून घेतलं. त्याने ऑर्गनायझरला माईक मागितला. अभि म्हणाला, "लेडीज अँड जेंटलमॅन, तुम्हा सर्वांचे मनापासून welcome आणि मी तुम्हाला सर्वांच्या आभारी आहो तुम्ही येथे आल्याबद्दल. Let's me introduce you all. She is my wife, Miss Riya Abhishek Bhosale." Abhi रियांच्या खांद्यांवर हात ठेवत बोलत होता. "And she is my daughters, Vedu. तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असेल तर तुम्ही विचारू शकता." मीडिया म्हणाले, "सर, तुमच्या रिलेशनला आम्हाला बोलवण्याचं काही विशेष कारण नाही आहे.
अभि म्हणाला, हो, कारण मला माहिती आहे तुम्हाला खूप प्रश्न पडलेले असतील आणि त्या प्रश्नांची उत्तरे तुम्ही शोधण्यापेक्षा मीच दिलेले बरे ना. मीडिया म्हणाली, सर तुमचं हे दुसरं लग्न आहे का? अभि म्हणाला, येस. मीडिया म्हणाली, तुम्ही रिया मॅडमला केव्हापासून ओळखता? अभि म्हणाला, खूप आधीपासून. मीडिया म्हणाली, तुमचं लग्न आताच झालं ना, मग वेदू कशी काय? अभि म्हणाला, वेदू माझीच मुलगी आहे. काही कारणाने आम्हाला वेगळं राहावं लागलं होतं, पण आता आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि म्हणूनच आज ही पार्टी मी ठेवलेली आहे. मीडिया म्हणाली, सर जर वेदू तुमची मुलगी आहे तर आतापर्यंत तुम्ही तिला कुठं ठेवलं होतं? अभि म्हणाला, कुठं ठेवलं होतं म्हणजे मी कुठं ठेवणार, ती तिच्या आईकडे होती. मीडिया म्हणाली, आम्ही रिया मॅडमला काही विचारू शकतो का? अभि म्हणाला, येस शुअर. आता मात्र रिया घाबरलीच होती. तिने तर हा विचार केलाच नव्हता की तिलाही प्रश्न विचारल्या जातील म्हणून. आता भलतंच काही विचारलं तर आपण काय सांगायचं, सगळी स्टोरी तर खोटीच आहे. मीडिया म्हणाली, मॅडम तुम्ही कुठं भेटल्या अभि सरांना फर्स्ट टाईम? वेदू सध्या 5 वर्षांची आहे म्हणून रिया लगेच बोलून गेली. रिया म्हणाली, 6 year ago. Media म्हणाली, and what was your relation at that time? Riya काही बोलायच्या आधीच अभि बोलला. अभि म्हणाला, we have a daughter, so you can understand. नंतर अजून काही प्रश्न रियाला विचारल्या गेले. रिया अंदाजे उत्तर देत होती आणि मध्येच काही विचित्र प्रश्न आला की अभि लगेच सांभाळून घेत होता. नंतर मात्र अभिने आवरतच घेतलं. सगळ्यांना पार्टी एन्जॉय करायला सांगून तो वेदू आणि रियासोबत खाली स्टेजवरून खाली उतरला होता. अभि म्हणाला, you are okay? त्याने रियाला विचारलं. रिया म्हणाली, येस. वेदू म्हणाली, मम्मा मला खूप भूक लागली ग. वेदू खोडच तोंड करत बोलत होती. रिया म्हणाली, बरं चल आपण काहीतरी खाऊन घेऊया का? रिया वेदूला फूड सेक्शनमध्ये घेऊन गेली. जाताना ती राधिकाला पण आवाज देणारच होती, पण राधिका आणि आकाश त्यांच्या क्वालिटी टाईम स्पेंड करत होते म्हणून मग तिने काही त्यांना डिस्टर्ब केलंच नाही. तिने फूड सेक्शनमध्ये ही बऱ्याचशा बायका रियाशी येऊन उगाच गोड गोड बोलत होत्या तिच्या गुडबुकमध्ये राहण्यासाठी. इकडे कविताबाईंनी मात्र बराच प्रयत्न केला होता अभिच्या आईशी बोलण्याचा, पण अभिच्या आईकडून काहीच प्रतिसाद मिळालेला नाही आहे म्हणून मग त्या शांत बसल्या.
बराच उशीर होत आलेला होता. वेदूला पण खूप झोप येत होती, म्हणून कविताबाईने तिला आतमध्ये घेऊन गेल्या. गेस्ट पण आता एक एक करून निघून जात होते. जाता जाता ते अभि आणि रियाला शुभेच्छा देऊन जात होते, गिफ्ट देऊन जात होते. शेवटी अभिचे आई बाबा पण जायला निघाले होते. मिस्टर भोसले म्हणाले, मिस्टर अभि, नाईस पार्टी. आता आम्हाला निघायलाच हवं, खूप उशीर झालेला आहे. अभि म्हणाला, thank you mister Bhosale, पार्टीला आल्याबद्दल. अभिंचे आई बाबा जायला निघाले होते. रियाला कळत नव्हतं काही बोलावं की नाही म्हणून, पण काहीही झालं तरी ते तिचे सासू सासरे होते. रिया म्हणाली, तुम्ही थांबा ना आजच्या दिवस, उद्या जा तुम्ही, तसंही खूप उशीर झालेला आहे. रियाने शेवटी विचारलंच. अभि मात्र काहीच बोलला नाही. तो तसाच निर्विकार चेहरा करून उभा राहिला होता. अभिंचे बाबा मात्र मनातच हसले. मिस्टर भोसले म्हणाले, अरे वा, हे असं बोलायचेही पैसे दिले वाटतं तुम्ही यांना. अभिने दीर्घ श्वास घेऊन त्यांचा राग कंट्रोल केला. अभि म्हणाला, Mister Bhosale, the party is over now आणि माझ्या घरी थांबायची व्यवस्था नाही आहे, तर तुम्ही जाऊ शकता. एक रागिष्ट कटाक्ष अभि आणि रियाकडे टाकून अभिंचे बाबा तिथून निघून गेले. त्यांच्या मागे मागे मिसेस भोसलेही निघून गेल्या. रियाला कसं तरी वाटलं, असं कसंही त्यांच्या आईबाबांशी बोलू शकतात म्हणून. राहिले असते एक दिवस तर ते काय बिघडलं असतं यांचं. पण खूप राग करतात ते एकमेकांचा. आपण उगाच मध्ये बोललो, आता अभि सर आपल्यावर रागवेल नाही म्हणजे झालं. अभि म्हणाला, रिया, आधीच खूप उशीर झालेला आहे, तुम्ही जाऊन झोपा. तिला सकाळी जाग आली. थोडा वेळ उशीरच झाला होता म्हणा. राधिका नव्हती बाजूला. तिने घड्याळातील पाहिलं तर 8:30 वाजून गेलेले होते. तिने पटकन तिचं आवरलं, आंघोळ वगैरे केली. साडी घालायची तर आज तिची अजिबात इच्छा नव्हती. मग तिने साधासा पंजाबी ड्रेस घातला होता आणि बाहेर आली. हॉलमध्ये तर कोणीच दिसत नव्हतं तिला. किचनमधून आवाज येत होता. ती तेथे गेली तर कविताबाई डायनिंग टेबलवर भाजी निवडत बसलेल्या होत्या, तर मावशी गॅसजवळ काहीतरी करत होत्या. कविताबाई म्हणाली, अगं बाई, आलीस का तू? झोप झाली नाही का तुझी नीट व्यवस्थित? रिया म्हणाली, हो गं आई, पण घरात कोणी दिसत नाही आहे. कुठं गेले सगळे? आणि वेदू अजून उठली नाही का? कविताबाई म्हणाली, अगं बाई, ती पोरगी तर मी उठायच्या आधीच उठलेली होती. आता जावई बापूंसोबत बाहेर गेलेली आहे. रिया म्हणाली, अच्छा, आणि राधिका आणि आकाश कुठे आहेत? ते पण दिसत नाही आहेत. कविताबाई म्हणाली, अगं आकाश सकाळीच उठून निघून गेलेला आहे त्यांच्या फ्लॅटवर आणि राधिकाला पण त्याच्यासोबत घेऊन गेलेला आहे. तो जाता जाता सोडणार होता तिला तिच्या घरी, तिच्या सुट्ट्या संपल्या ना म्हणून.
मग आजपासून ऑफिसला जायचं आहे म्हणत होती. रिया म्हणाली, मग मला सांगून का नाही गेली ती? ती मला सांगायला आलीच नाही. कविताबाई म्हणाली, अगं तू झोपलेली होती ना, म्हणून तुला सांगायला आली नाही ती. तिला वाटलं 3-4 दिवस झाले दगदग चालू आहे, मग तिने काही तुला उठवलं नाही. 1-2 दिवसांनी येईल म्हणाली भेटायला. रिया म्हणाली, अशी कशी मुलगी ही, आता बोलणारच नाही मी हिच्याशी. कविताबाई म्हणाली, उगाच तिला काही म्हणू नको हां, खूप मदत झाली तिची. मावशी म्हणाली, छोट्या मालकीन साहेब, तुम्ही काय घेणार आहात, चहा की कॉफी? रिया म्हणाली, मावशी मी काल पण तुम्हाला सांगितलं ना, मला असं मालकीन साहेब वगैरे नका म्हणत जाऊ म्हणून तुम्ही, खूप दडपण आल्यासारखं वाटतं मला. रिया म्हणाली. मावशी म्हणाली, बरं, चहा की कॉफी? रिया म्हणाली, गरमागरम मस्त चहा बनवा, कारण सकाळी सकाळी चहाशिवाय मज्जाच नाही. आणि रिया पुढं काही बोलणार तोच वेदू ओरडत ओरडत आतमध्ये आली. वेदू म्हणाली, मम्मा, ए मम्मा, हे बघ ना, न्यूजपेपरमध्ये आपला फोटो आलेला आहे. रियाने वेदूच्या हातातील न्यूजपेपर घेतला. पाहिलाच, पानावर त्यांचा मोठा फोटो होता, तिचा, अभिचा आणि वेदूंचा. अभिंचा हात रियांच्या खांद्यांवर होता, कडेवर वेदू होती आणि खाली लिहिलेलं होतं, world on one businessman the Abhi Bhosale. याचं 6 वर्ष सिक्रेट रिलेशन होतं आणि काल त्यांनी सिक्रेटमध्ये लग्न पण केलेलं होतं आणि त्याला एक मुलगी पण आहे. पुढचं काही रियाची वाचायची इच्छा झाली नाही. तिला माहीत होतं काय लिहिलेलं असेल म्हणून ते. तिने तसाच तो पेपर बाजूला ठेवला. पण वेदूच्या चेहऱ्यांवरचं मात्र खूप उत्साह होता, आपला फोटो चक्क पेपरमध्ये आला म्हणून. वेदू म्हणाली, मम्मा आपला फोटो? रिया म्हणाली, येस बेबी. आणि मला सांग, तू इतक्या लवकर का उठलीस आज? वेदू म्हणाली, जाग आली आणि मी आता रोज रोज सकाळीच लवकरच उठणार आहे आणि डॅडासोबत जॉगिंगला जाणार आहे. वेदू एक एक गोष्ट सांगत होती आणि ह्या तिघी तिचं सगळं बोलणं कौतुकाने ऐकत होत्या. तोच मागून अभिंचा आवाज आला. अभि म्हणाला, मावशी माझी कॉफी पाठवा ना प्लीज. मावशी म्हणाली, हो. आणि अभि बाबा, त्या राधिका मॅडम गेल्या आता, तर तुम्ही तुमच्या खोलीत जाऊ शकता. अभि म्हणाला, ठीक आहे, तिकडंच पाठवा मग कॉफी. आता रियाच्या लक्षात आलं, राधिका तर गेली, आता तिला अभिसोबत त्याच्या रूममध्ये राहावं लागणार होतं. खरं तर तिला वेगळ्या रूममध्ये राहायचं होतं. एवढा मोठा बंगला आहे, एक खोली घेऊ शकतो ना तो आपण. तिच्या मनात पण आलं होतं की अभिशी या विषयांवर बोलू म्हणून.
पण तिच्या आईसमोर असं कसं बोलता येणार होतं तिला? तिला बरं नाही वाटेल ना. बरं, तिला हेही वाटलं की वेदूला आपल्यासोबत घेऊन झोपत जाऊ म्हणून. रात्रीचाच तर प्रश्न आहे ना. पण तसंही जमणार नाही, कारण कविताबाईंनी काही वेदूला सोडलं नव्हतं. मावशीने आधी वेदूला गरमागरम दूध दिलं, बॉर्नविटा टाकून, आणि रियाला चहा दिला. त्यानंतर त्यांनी कॉफी बनवली. मावशी म्हणाली, रिया बेबी, माझं एक काम कराल का तुम्ही? रियाला हसूच आलं. आता हे काय नवीन रिया बेबी? अभिला तर काय अभि बाबा आणि मला बेबी. पण ठीक आहे, छोट्या मालकीन साहेबापेक्षा तरी बरंच आहे. रिया म्हणाली, बोला ना मावशी. मावशी म्हणाली, एवढी कॉफी अभिबाबांना देऊन येता का तुम्ही? प्लीज दिली असती ना तर बरं झालं असतं. ही बाकीची कामं पण आहेत ना माझ्या मागे. रिया म्हणाली, त्यात काय, एवढंच ना, देते ना मी नेऊन. रिया त्यांच्या रूमकडे गेली. दरवाजा उघडाच होता. अभि रूममधल्या सोफ्यांवर बसलेला होता. हातात फाईल होती. रियाने दारातूनच आवाज दिला. रिया म्हणाली, sir, may come in sir? तिचं बोलणं ऐकून अभिंच्या भुवया वर झाल्या. हे काय आता नवीन? ही काय रूममध्ये आपली परमिशन घेऊन येणार आहेस की काय? त्या दारातच उभी होती. त्याने तिला डोळ्यांनीच आत यायला सांगितलं. तिने त्याच्यासमोर कॉफी ठेवली. रिया म्हणाली, तुमची कॉफी आहे सर. अभि म्हणाला, मिस भोसले, आपण ऑफिसमध्ये नाही आहोत, आपण घरी आहोत आणि ही तुझी पण रूम आहे ना, तर परमिशनची काहीच गरज नाही आहे. आणि तू मला अभिच म्हणायचं. तिला काय बोलावं काही कळत नाही. तिने फक्त हो म्हणून मान हलवली. अभि म्हणाला, रिया, are you comfortable? तिने परत होकारार्थी मान हलवली. अभि म्हणाला, what? Riya म्हणाली, नाही, काही नाही. अभि म्हणाला, look, if you are not comfortable then I can shift in another room. Riya म्हणाली, पण ही रूम तर तुमची आहे ना, मग तुम्ही का? अभि म्हणाला, मग तुम्हाला शिफ्ट व्हायचं आहे का? आता काय सांगणार होती रिया, आईसमोर असं काही करता येणार नाही म्हणून. रिया म्हणाली, ॲक्च्युली नको, मला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण तुम्हाला चालेल का? तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर मी राहते इथेच, म्हणजे मी असं तुमच्या रूममध्ये. अभि म्हणाला, येस येस, मला काही प्रॉब्लेम नाही आहे आणि तुला काही लागलं तर मला सांग. रिया म्हणाली, मी ऑफिस केव्हापासून जॉईन करू? अभि म्हणाला, तुम्हाला वाटेल तेव्हापासून तुम्ही जॉईन करू शकता. रिया म्हणाली, तुम्ही केव्हापासून जॉईन करणार आहात? अभि म्हणाला, मी आजपासूनच ऑफिसला जाणार आहे. रिया म्हणाली, मी उद्यापासून आली तर चालेल का? अभिने पुन्हा तिच्याकडे चमकून पाहिलं. अभि म्हणाला, रिया सीट. रिया म्हणाली, अभि म्हणाला, बसा. तो समोरच्या चेअरकडे इशारा करत बोलत होता. रिया जाऊन चेअरवर बसली. त्याने तिच्यासमोर काही पेपर्स ठेवलेले होते. तिने ते वाचले आणि तिला धक्काच बसला. रिया म्हणाली, हे काय? अभि म्हणाला, Listen, you are officially my wife. हे सगळं तुझंच आहे. This is important so. Riya म्हणाली, No, this is not important. आणि या सगळ्यांची काहीच गरज नाही आहे. आपलं असं काही ठरलेलं नव्हतं ना, आणि मी अशी कुठली मागणीही नव्हती केली तुमच्याकडे. अभिने त्यांच्या नावावर असलेली एक प्रॉपर्टी रियाच्या नावावर केलेली होती आणि वेदूंच्या नावावरही बरंच काहीतरी त्यांना केलेलं होतं आणि रियाला अजिबात हे आवडलेलं नव्हतं. अभि म्हणाला, I know, पण असू द्या, काय फरक पडतो त्याने? रिया म्हणाली, फरक पडतो अभि, आणि मी प्रॉपर्टीसाठी किंवा पैशांसाठी लग्न केलेलं नाही आहे. मी नाही घेऊ शकत हे सगळं. अभि म्हणाला, लिसन रिया, कळत न कळतपणे माझे खूप शत्रू आहेत या फील्डमध्ये. सो हे असू द्या सध्यापुरती तरी, मग नंतर आपण बघूया ना काय करायचं ते म्हणून. आणि हो, तू यापुढं माझी पर्सनल सेक्रेटरी नाही आहे. रिया म्हणाली, का? पण का नाही? तुमचं लग्न माझ्याबरोबर मला जॉब सोडावा लागेल असं पण नाही ठरवलं होतं ना आपण? मिस अभि, हे जास्त होत आहे आता. मी काही सगळं तुमचं काही ऐकू शकत नाही आणि तुमच्याकडे असतील खूप पैसे, पण तरीही मला जॉब करायचाच आहे. आणि तसंही आपलं एका वर्षात कॉन्ट्रॅक्ट आहे, तुम्ही असं नाही काढू शकाल मला. चिडली होती ती जरा आता. तिला काहीच न विचारता परस्पर त्याने काही गोष्टी ठरवलेल्या होत्या ना म्हणून. अभि म्हणाला, मिस भोसले, माझं ऐकून तर घ्या ना. मला काय सांगायचं आहे ते नीट ऐका ना. मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की तू माझी सेक्रेटरी नाही, you are the boss. Riya म्हणाली, काय बॉस? अभि म्हणाला, हो, म्हणजे तसंही आता सगळ्यांना माहिती पडलेलं आहे ना, तर तुमचं असं सेक्रेटरी म्हणून काम करणं चर्चेला विषय बनू शकतो. आणि खरं सांगायचं झालं तर माझ्यावर आणि आकाशवर खूप लोड येत आहे. तुम्हाला पण काहीतरी जिम्मेदारी घ्यावीच लागेल ना. रियाला मात्र आता एकावर एक धक्के मिळत होते आणि ती ते पचवण्याचा प्रयत्न करत होती. अभि म्हणाला, तुला आज जितका आराम करायचा आहे ना ते करून घे. उद्यापासून तुला मला ऑफिसमध्ये हवी आहे. त्या व्यक्तींच्या हातात पेपर होता. ती व्यक्ती फ्रँट पेजवर छापलेला त्याचा मोठा फोटो बघत होती. अभिषेक भोसले, त्याची बायको आणि त्यांची मुलगी. त्या व्यक्तीने तो फोटो गोळामोळा केला आणि बाजूच्या कचरापेटीत फेकून दिला. ती व्यक्ती कोण आहे? This is not fair. I am back now. ठरल्याप्रमाणे रिया अभिसोबत ऑफिसला गेली होती.
तिथे तिचं एकदम जोरात स्वागत झालेलं होतं. अर्थात कंपनीच्या बॉसची वाईफ होती ना ती आता, म्हणून. प्रत्येकजण तिला ग्रीट करत होतं, बुके देत होतं, शुभेच्छा देत होतं. अभिला खरं तर हे सगळं पटत नव्हतं. त्याला हा सगळा वेस्ट ऑफ टाईम वाटत होता. पण रिया सगळ्यांशी हसून आपुलकीने बोलत होती म्हणून तो तिथे शांत उभा राहिलेला होता. बऱ्याच वेळानंतर त्याची सुटका झाली. अभि आणि रिया दोघेही अभिंच्या केबिनमध्ये आलेले होते. त्यांच्या मागून आकाशही आलेला होता. त्याच्या हातातही बुके होता. आकाश म्हणाला, Bhosale madam, welcome to Bhosale Group. I am you are officially the part of family now. Riya म्हणाली, आकाश, तू हे काय करत आहेस? खरंच मीच तुझे आभार मानायला पाहिजे आहेत. तू माझ्यासाठी किती केलेलं आहे. आधीही तू मला खूप मदत केलेली होती आणि या कंपनीमध्येही तूच मला घेऊन आला होतास ना. माझ्या आयुष्याला जी काही कलाटणी मिळालेली आहे ती तुझ्यामुळेच. मी कधीच असा विचार केला नव्हता की वेदू तिच्या आयुष्यात कधी कुणाला बाबा म्हणेल म्हणून. आणि बघ ना आता ती किती खुश आहे. आकाश म्हणाला, हे रिया, आता मला तू इमोशनल करू नको यार. अभि, ज्याने आतापर्यंत फक्त बघांची भूमिका घेतली होती, तो आता बोलला. अभि म्हणाला, तुमचं आभार प्रदर्शन करून झालं असेल तर कामाला लागायचं का आपण आता? नाही म्हणजे कसं आहे, माझा एक एक मिनिट खूप महत्त्वाचा आहे. भोसले ग्रुपला नुकताच एक नवीन प्रोजेक्ट मिळालेला आहे. अभिने त्या प्रोजेक्टची सगळी जबाबदारी रियावर टाकून दिली होती. तिच्या हाताखाली लोक होती काम करायला, पण गाईड तिलाच करायचं होतं ना. आधी प्रोजेक्ट स्वतः समजावून घेऊन म्हणून ती प्रोजेक्टचा स्टडी करायला लागली होती. अभिंचा जुना सिक्युरिटी जो आजारी होता तो आता परत आलेला होता. पुन्हा त्याने त्याची पोझिशन घेतलेली होती. रिया आणि अभिची दिवसभर काहीही भेट झाली नव्हती. तो त्याच्या कामात, ती तिच्या कामात. संध्याकाळचे 6 वाजलेले होते. घरी जायचं होतं. एकटीच जाऊ की त्यांच्यासोबत जाऊ तिला कळत नव्हतं. शेवटी तिने अभिला फोन लावला. दुसऱ्याच रिंगला त्याने उचलला होता. अभि म्हणाला, यस. रिया म्हणाली, ते 6 वाजले. अभि म्हणाला, हा मग? रिया स्वतःशीच बडबडत होती, शी बाबा, घरी किती चांगले वागतात, ऑफिसमध्ये आले की काय होतं काय माहिती यांना, खडूस. रिया म्हणाली, घरी नाही जायचं का? अभि म्हणाला, रिया, माझी एक मीटिंग आहे आता, मला थोडा उशीर होईल, तुम्ही निघा आणि खाली गाडी आहे, मी ड्रायव्हरला सांगून देतो, तो सोडेल तुम्हाला घरी. रिया म्हणाली, ओके. खरं तर रियाला थांबायला काहीच हरकत नव्हती, पण घरी वेदू होती, तिलाही थोडा वेळ देता यायलाच हवा ना, म्हणून ती निघाली होती. पण घरी आल्या आल्या तिला एक सुखद धक्का बसला होता. वेदू शांतपणे सोफ्यावर बसून अभ्यास करत होती.
भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.